तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाहीत, पण तुम्हाला मागे खेचणाऱ्या सवयी बदलू शकता. या सवयी बदलल्या तर भविष्यही बदलेल. कलाम यांचे हे शब्द खूपच प्रेरणादायी आहेत. चला तर एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून समाजात नाव लौकिक होण्यासाठी कोणत्या सवयींचा अवलंब केला पाहिजे ते जाणून घेऊया. नंबर एक, कमी बोला पण काम जास्त करा. नुसती बडबड करून दिवस घालवणारे काबाड कष्ट करूनच मरतात आणि कमी बोलणारे, मनात कायम ध्येयप्राप्तीची योजना बनवणारे एक दिवस प्रतिष्ठेचं जीवन जगतात. हिंदीत एक म्हण प्रसिद्ध आहे, मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचा दे. नंबर दोन, वेळेचे महत्त्व ओळखा. आज तुम्ही तरुण असाल तर काही वर्षांनी म्हातारे व्हाल, पण तारुण्यातली मजा ही म्हातारपणात येऊच शकत नाही. पण ही मजा घेण्यासाठी उराशी ध्येय बाळगावे लागते. किती महिन्यात, किती वर्षात आपल्याला आपल्या पायावर उभा राहता येईल याचे नियोजन लावावे लागते. त्यासाठी तहान भूक हरवून रात्रंदिवस त्या दिशेने पावले उचलावी लागतात. आपला वेळ, आपले कौशल्य सर्व पणाला लावावे लागते. म्हणजेच जो वेळेचे महत्त्व ओळखून पावले उचलत नाही त्याच्याजवळ वेळ निघून गेल्यावर पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही. नंबर तीन, कोणताही निर्णय घेताना स्वतःला प्रश्न करून पहा की घेतलेला हा निर्णय शेवटाला जाईल का? हो तर त्या दिशेने पावले उचला आणि नाही तर पुन्हा त्यावर विचार करा. कारण जो घाई गडबडीने निर्णय घेतो त्या निर्णयात जो दम असायला पाहिजे तो दम त्यात नसतो. निर्णय घेताना जरी प्रश्न उद्भवले नसले तरी काही वेळाने मात्र नक्की प्रश्न उभे राहतात. म्हणून निर्णय घेताना एकदा स्वतःला विचारून पहा की आपण हे योग्य करत आहोत की अयोग्य. नंबर चार, आपल्यातील दोष लपवण्यापेक्षा त्यांचा नायनाट कसा करता येईल याचा माणसाने विचार केला पाहिजे. जो स्वतःतील दोष दुर्लक्षित करतो, इतरांनी दाखवून दिले तर त्यांचाच द्वेष करतो, असा व्यक्ती कोणालाही आपल्या संपर्कात नकोसा वाटतो. एक यशस्वी व्यक्तीमध्ये काही विशेष गुण असतात. ते गुण त्याला यशाच्या उंच शिखरावर पोहोचवण्यात जसे मदत करतात तसे काही माणसे अपयशी होण्यात निश्चितच त्यांच्यातील अवगुणांचा हिस्सा असतोच.